धुळ्यात जुनी मनपासमोर केंद्र सरकारचा उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांकडून आंदोलन करत करण्यात आला निषेध. काश्मीरमध्ये होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यात अनेक भारतीय जवान शहीद झाले असून काही जण जखमी झाले असल्याने धुळ्यात जुनी महानगरपालिकेसमोर चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने तीव्र निदर्शने करून केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांचा जाहीर निषेध केला. 2014 पासून मोदी सरकारच्या काळात कित्येक वेळा भारतावर आतंकवादी हल्ले झाले आहेत. त्यांच्या चुकीच्या धोरणाचा फटका भारत सीमेवर आपल्या जीवाची बाजी लावून देशाचे रक्षण करणाऱ्या जवानांना सोसावे आणि भोगावे लागत आहे. केंद्र सरकारच्या या चुकीच्या धोरणाचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धुळ्यात जाहीर निषेध करण्यात आला. कारण मागील 38 दिवसांमध्ये भारतावर दहशतवाद्यांकडून 9 ते 10 हल्ले करण्यात आलेत. यामध्ये भारताचे 12 जवान शहीद झाले तर 13 जण जखमी झाले आहेत. तसेच 10 सर्वसामान्य नागरिकांचा बळी गेला तर 44 जण जखमी झाले आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदी सरकारचा धुळ्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शहर शाखेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला.
देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं आणि त्यांच्या मित्र पक्षाचं सरकार येऊन 36 दिवस झालेले. 36 दिवसामध्ये या भारतवर्षामध्ये 10 आतंकवादी हमले झाले. जे स्वतःला 56 इंची छाती म्हणून मिरवणारे कुठे गेले या देशाचे पंतप्रधान? अरे ज्या बिचारे आमच्या मायमावल्यांचं आणि बहीण बेट्यांचं कपाळ पांढरं होतं, याला जबाबदार कोण? अरे मुंह में राम बगल में नथुराम. केवळ यांनी मागचे 10 वर्षही देखील सत्ता भोगायचं काम केलं आणि आता सुद्धा सत्ता भोगायचंच काम करताय. आणि निष्पाप जवान हे बळी पडताय. या देशाचं रक्षण करत असताना या देशाचे पंतप्रधान या गोष्टीवर सुद्धा एक शब्द बोलत नाही. आणि आता तर माझा ठामपणे आत्मविश्वास झालेला आहे, जसं जसं या 5 राज्याच्या निवडणुका जवळ येत जातील तसं तसं या प्रायोजक तत्वावर हे आतंकवादी हमले देखील वाढत जाणार आहे. भारतवर्षाच्या जनतेला माझी हात जोडून विनंती आहे, हे सगळे ढोंगी लोक हे मुंह में राम बगल में नथुराम, या लोकांना देशाविषयी प्रेम नाही, फक्त आपली खुर्ची वाचवायचा कार्यक्रम मागच्या 10 वर्षही केलं आणि आता सुद्धा चालूच आहे. विरोधकांना बोलू देत नाही, त्यांच्या मागे ईडी बीडी शिडी चौकशा. जवान हे शहीद होत आहे. मिलिटरीचा एक जवान म्हणजे भारताचे 100 सिव्हिलियन होतात. बांधवांनो, आता गांभीर्याने बघायची गरज आहे. जो जनतेचं व्रत उचलल अशाच लोकांच्या आणि अशाच पक्षाच्या पाठीशी राहायचं. आता यांच्या पोकळ घोषणांमध्ये बळी पडू नका आणि आपले जवान गमावू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.